आजकाल कुरकुरीत, तेलात तळलेले, जास्त प्रमाणावर भाजलेले क्रिस्पी अन्नपदार्थ खायला बऱ्याच लोकांना आवडतं. जसं की तंदुरी रोटी, ब्रेडचे जळालेले कोपरे, बनाना wafers, बटाटा चिप्स असे बरेच अन्नपदार्थ लोक आवडीने खातात. बरेच सेलिब्रिटीज आणि इन्फ्लुएन्सर्स पण अशा अन्नपदार्थांना प्रमोट करतात. त्यामुळे हा ट्रेंड खूप झपाट्याने वाढत चाललेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, अन्न हे जेव्हा अति जास्त प्रमाणात भाजलं जातं किंवा तळलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये अशी रासायनिक संयुगे निर्माण होत असतात की जी आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतात. या अन्नपदार्थामध्ये जी पोषक तत्वे असतात ती पूर्णपणे नष्ट होतात आणि हे अन्नपदार्थ जेव्हा आपण खातो तेव्हा आपल्याला पचन व्यवस्थित होत नाही, कारण ह्या अन्नपदार्थामध्ये जो फायबर असतो तो पूर्णपणे नष्ट झालेला असतो. त्यामुळे असे अन्नपदार्थ तुम्ही जर खाल्लात तर तुम्हाला अपचन, पोटात गॅस धरणे, पित्त, खाल्लेलं सारखं गळ्याकडे येणं, पोटात वरच्यावर दुखणं, मलावरोध, त्याचबरोबर आतड्यांना सूज येणे अशा प्रकारच्या तक्रारी जाणवू शकतात. हे जेव्हा अन्नपदार्थ तुम्ही वरच्यावर खाता तेव्हा त्यांच्यामध्ये जी रासायनिक संयुगे तयार झालेली असतात, जसं की ॲक्रिलामाइड आणि पॉलिसायक्लिक ॲरोमॅटिक हायड्रोकार्बनसाठी सारखी जी हानिकारक रासायनिक संयुगे असतात ती आपल्या शरीरामध्ये कॅन्सर तयार करू शकतात जर तुम्ही असे अन्नपदार्थ वरच्यावर खाल्लात तर. तर आता तुम्हीच ठरवायचं आहे की तुम्ही हे कुरकुरीत क्रिस्पी अन्नपदार्थ खायला जास्त प्रेफर कराल की शिजवलेलं अन्न खाणं तुम्ही योग्य ठ तुमच्यासाठी योग्य ठरेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.